बाळू, काय लावले हा.
लाडू? कामाची वस्तू आहे.
बाबा, हे चणे खाण्याचे दिवस नव्हे. अरे इथे बाबा दुःख केवढं संकट आलं या राज्यावरती.
काय करणार? अरे बाबा, हे दुःख म्हणून चालेल चालेल.
हा
वा काळबाळो, आज आपण खुश आहे.
सेनापती, हो सेनापती, लहान तोंडी मोठा घास घेतोय जरा.
काळबाळो,
नाही तर साठा तर गेले तर.
घेऊ नको, अडकल मेले, अडकल तुझ्या घास अडकल.
अरे घास अडकल काय?
हा
जरा थांबा 2 मिनिटं. इथे पॅन साधारण 7 मध्ये अर्धी ओली झाली आहे मगाचपासून.
काय बाबा विचारून सोय नाही.
काळबाळो, आज म्हणजे माझं स्वप्न पूर्ण झालं.
हा सेनापती, एक विचारू का तुम्हाला? माणूस आपण लहान आहे, नोकर आहेत आम्ही, आणि तुम्ही एवढे राज्याचे सेनापती आहेत, काय असं स्वप्न पूर्ण झालं?
म्हणजे म्हणजे आज एन्जॉयचा दिवस.
अहो आम्ही तर अजून काय
जा काळबाळो,
एन्जॉय कसलं एन्जॉय?
एन्जॉय म्हणजे सांगतो तुला काळबाळो.
सेनापती महाराज, या राज्यामध्ये दुःख असताना लगेचच आपण एन्जॉय करा निघालात.
एवढे शब्द पसरले.
हो काळबाळो, आणि आजचा दिवस मजा करण्याचा.
हा मजा करायच्या.
होय काळबाळो, जा
हा
जा ए जा बाबा, मध्ये
जा आणि मदिराला घेऊन ये.
जा बाबा घेऊन ये.
जा तू जा.
काळबाळो, जाताय की नाही?
हा जातो, काय करणार, जातो.
जा जा आणि मदिराला घेऊन ये.
अहो जातो जातो. कुठली आणू? गावठी चालेल का आयबी हवे का बीपी हवे?
ए इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
काळबाळो,
नको रे बाबा, बस झाले.
अरे इकडे ये. गेला गेला लुटीला गेला.
बाळू, मदिरा आली का?
मंदिरामध्ये जाण्याला तरी वेळ द्या. इथून तळ्यावर जायचं काय थोडा आहे.
हो बाळू, मदिरा आली का?
हा मदिरा मदिरा येते, जरा धीर धरा.
बाळू, मदिरा आली का?
हा अहो मदिरा येते.
माझा जीव व्याकुळ झाला आहे मदिरा बिना.
व्याकुळ झाला. मदिरा घेतल्याने तुमचा जीव थंड होणार की काय?
होय बाळू.
या या महाराज, आले आले
बाळू, मदिरा आली का?
आले आले.
वा, चला सुरुवात तर तुमच्यापासून करूया.
अरे हात कापायला लागले बाबा.
ये बाबा.
काळू, सुरुवात तुझ्यापासून करूया.
नाही नाही हो सेनापती, अहो तुम्ही मोठे माणसं आहे, तुमचा मान पाहिला नंतर आमचा, आम्ही राजसेवक.
ठीक आहे.
सावकाश घ्या. आरती आरती कडक असल.
अरे वा.
काढू हो सेनापती, चकण्याला काय शेंगदाणा?
हा. बाळू, चकण्याला काय आणलं का?
हा हे काय शेंगदाणा आहे?
चकण्या नव, चाकणा चाकणा
चकणा शेंगदाणा.
म्हणजे तेच.
काय गो शेंगदाणा?
हा हे बघा, हे बघा, घ्या घ्या.
आ?
काळू,
हा.
काढू एवढी कडक आहे काय? सापुतारा मला वाटतं लय कडक भेटते.
काळू,
हा घ्या चकना घ्या.
हम्म. आम्ही बोलतोय ना, लगेच कसं सुरुवात करताय?
अरे हा नवऱ्या तोंडाखाली पैसा बांधलेली आहे.
म्हणजे तुझ्यामुळे नाव प्रसारित झालं.
अरे मेला थुकणार तू माझ्या तोंडावर.
अरे बाबा, तसं काय करेल, माझ्या मनात पण असं आलं नव्हतं.
मग काय वर आली का काय तुला?
हा, हे पचत नाही, मार्गशीर्ष गुरुवार आहे ना.
काळू,
मग तू सांगा ना पियाला कशाला?
काळू,
काय हे आहे कुठे ह्याच्यात?
हा, चला एन्जॉय करा.
मी दुसरी गावठी आणतो माझ्यासाठी, थोडक्यात माझ्या मस्त.
काळू, फिनिश.
हा चकना घ्या, शेंगदाणा चकण्याला. चकना चकना
काळू, लवकर फिनिश कर.
हा,
घेतो घेतो, तुम्ही चकना घ्या जरा आधी, एक घ्या, एक घ्या.
काळू, जे बोलतो ते कर.
अहो घेतो म्हणतोय ना व, घेतो. चकना पाहायला बघतो.
बाळू
काय झालं उलटून? काय पितो?
म्हणजे बाळू
हाणू नका, हाणू नका.
जा.
पाणी लय टाकलेलं त्यात.
असं कसं करताय?
बाळू जा आणि नर्तकीला घेऊन ये.
कोण नर्तकी?
आपली नर्तकी.
कोणाची? दत्तराजची बहीण?
बाळू जा लवकर.
हा, संचितची बहीण?
बाळू, आपल्या राजवाड्याची नर्तकी आहे, तिला आदर करा.
हा, म्हणजे डान्स करणारी बाई.
डान्स करणारी बाई.
योग्य शब्दात म्हणता येत नाही, डान्स करणारी बाई. झेले घेऊन नर्तकी.
बाळू,
हा, जातो जातो.
बाळू,
आला रो.
हल.
बाळू, फुल एन्जॉय.
हा. होय, फुल एन्जॉय. आता नर्तक येणार, नाचताना पण पाहिजे ना थोडीशी आणखीन, म्हणून परत घेऊन आलोय.
हो.
मग ते मजा येणार नाही नाचाय गाण्यावर.
या बाई, चला वाड्यावर. सेनापती महाराजांचा
बाई वाड्यावर.
तसा हुकूम आहे.
बाळू, आली का नर्तकी?
बाई वाड्यावर या, ओ बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, ओ बाई वाड्यावर या.
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
आहा आहा यो. कला कुल्फीवाले कुल.
बाळू, आपली नर्तकी आली का?
हा. आली आली आली. कुल्फीवाले कुल्फीवाले.
बाळू,
काय रे होय, कुल्फीवाले आणि तुझी कुल्फी बाहेर नाही.
बाळू, मी नर्तकीला आणायला सांगितलं, कुल्फीला नाही.
हा. हा, कुल्फीवाला म्हणतो, कुल्फीवाले कुल्फीवाले.
ए, कालू, अरे बाबा, थंडी लागते आता, कोण कुल्फी खाणार नाही.
बाळू,
गारवा यावी तर. हा सेनापती.
सेनापती, काय सेवा करू आपली?
नर्तकी, असं एक सुंदर गीत गा. त्या गीत वरती आम्ही सुंदर असे नाचणार आहोत, बेधुंद नाचणार आहोत.
ठीक आहे.
कसे?
बेधुंद.
वेद.
हा काय बाळू,
हा.
आपल्याला नाचायचं आहे आणि या नर्तकी सोबत.
होय, नाचताना पण
चला बाई.
वाड्यावर या.
अरे बाबा, वाड्यावर आल्या.
हो, राजवाड्यावर, राजवाड्यावर.
तोंडाची बडबड बंद ठेव.
त्याचा तिसरी कामटी व्यवस्थित राहून दी.
ए बाबा, घरी जाईपर्यंत राहणार नाही, घरी जाईपर्यंत राहणार नाही रे बाबा.
बाळू, चालू करा.
काय खरे नाही.
बाळू, चालू करा.
काय चालू करू? चालपट इकडून पण गेली, इकडून पण गेली, काय खरं नाही.
नर्तकी.
हा. लाज धरा पाहुणे जरा.
वा वा.
काय वा? लाजबीज आहे की नाही?
म्हणजे बाळू,
हा.
आम्ही ते म्हणतोय.
आपल्याला एन्जॉय करायचे आहे.
होय,
लाज धरा पाहुणे जरा, जनाची मनाची.
वा.
आम्ही म्हणतोय काय?
आणि तुला होतय काय?
आणि तुम्हाला होतय कसं काय?
ए, तुला होतय कसं काय?
असं आहे होय.
सेनापती काय सांगताय?
लाज धरा पाहुणे जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते ही बाई वाकुणाची, पोटासाठी नाचते परे वाकुनाची.
हा.
लाज धरा पावन जरा, लाज धरा पावन जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची.
कडक. हा, लाज धरा पाहुन जरा, लाज धरा पाहुन जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
लाज धरा पावन जरा, लाज धरा पावन जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची.
वा नर्तकी वा, नर्तकी वा, तुझं माझा जीव खुश केला. वा नर्तकी वा, ये नर्तकी, अगदी जवळ ये.
ही संधी जवळ येण्याची, जवळ जाण्याची आणि थंडी उडवण्याची, थंडी उडवण्याची.
ये नर्तकी, नर्तकी ये, ये माझ्या मिठीत ये.
मिठीत?
हो.
मी मिठीत आली तर तुम्हाला चालेल का?
नर्तकी
चालत नाही.
ये ये ये, मला चालेल मिठीमध्ये आलेली.
चालू.
नर्तकी ये
मी शिट्टी मारतो.
ये ये.
सोड.
जे तुला काय पाहिजे ते मागून घे. वा वा वा, म्हणजे माझं तर हृदय हृदय फाडूनच टाकलं तर.
काय
हो नर्तकी,
सेनापती महाराज,
हा नर्तकी,
तुमच्या हृदयात ही तुमची राणी असेल,
हो का?
पण माझी व्यवस्था काहीतरी करा ना.
हो का नर्तकी, तुझी परिपूर्ण व्यवस्था करणार.
करणार.
पहिला तुला वडापाव देतो.
वडापाव नाही बाई, त्या वड्यानं माझं पोट फुगते.
हो नर्तकी. मग नर्तकी, तुला वडापाव आवडत नसेल तर तुला चोकोबार चुपायला देतो.
हा, चोकोबार चालेल चालेल.
हो चालेल.
अरे थंडीत ना चोकोबार चालेल काय?
नर्तकी, नर्तकी, चोकोबार देण्याच्या आधी माझी एक इच्छा आहे, ती पूर्ण कर.
आता आणि इच्छा काय आहे?
आता आणि कसली इच्छा करू तुमची पूर्ण?
मला तुला पाहावंसं वाटतं,
नर्तकी एवढी मिठीत आहे
काय?
डोळे उघडून तुला पाहावंसं वाटतंय.
आणि परत
नर्तकी, मग त्याच्यानंतर तुला चोकोबार देतो.
हो,
एक पाहिजे की दोन पाहिजे?
तीन द्या एकदम.
नर्तकी, तुला तीन नाही पाच देतो.
पाच.
हा, मग उघडू?
चालेल चालेल.
चालेल ना नर्तकी? नर्तकी, उघडू? वा वा वा, म्हणजे माझा तू दिल खुश केला.
हम्म.
वा नर्तकी, डोळे उघडू का?
लय भारी. पाणी आणू काय डोळ्यात लावाय?
बापा!
दोरी तुटली.
बाळो, हो आपली नर्तकी, काळू जवळ ये. बाळा, असं जवळ ये. आणि आपली नर्तकी
सावकाश सावकाश. मी सांगतो, मी सांगतो सेनापती, मी सांगतो सांगतो सांगतो.
काळू, आपली नर्तकी
अहो पण मी सांगतो सांगतो, जरा थांबा तरी 2 मिनिटं, जरा वर तरी करून दे.
काळू,
सांगतो सांगतो सांगतो. सेनापती, तुम्ही नाचता नाचता गाणं संपला, हसताय काय तुम्ही?
शिपुर्ड्या, पटपट सांग, नाहीतर बाबा चामडी आली खाली.
सांगतो बाबा, होय पण सांगतोय ना, शिल्लक राहिलेलीच नाही आणि आता काय ठेवायची आहे?
काळू,
हा सांगतो सांगतो. नर्तकी निघून गेली, गाणं संपलं, नर्तकी निघून गेली आणि हा नाटकी तुमच्या मिठीत आला. अहो, थांबा. काय करताय
शोक काळू बाळू,
काय झालं?
चला
कुठं?
तुम्ही?
चला, लागत नाही आपल्या खुनाचा पाठपुरावा करायचा पाहिजे.
आता सांगता.
चला
3 फूट लांब उडाल.
म्हणजे प्रधानजी आपण आणि आज अचानक आवाज दिला.
आले. सेनापती महाराज, त्या या राज्यात त्यांना पण मान आहे, त्यामुळे तुम्ही पण आवाज
काहीतरी मान सन्मान आहे,
बाळू बाळू,
जरा शांत ठेवा.
खाली ठेवा.
तोंडाची बडबड बंद ठेवा.
काय
प्रधानजी, हो अचानक आवाज का बरं दिलात?
सेनापती, आम्हाला समजलं राणी साहेबांचा खून तुम्ही केलाय.
नाही नाही
मारी नाही.
नाही,
प्रधानजी महाराज सांगतायत, प्रधानजी महाराज, आणि हे जर खोटं ठरलं तर?
राजसेवक, मैं सांगत आहे सत्य आहे.
म्हणजे तुम्ही चार देवलं फिरलात की काय?
असं वाटतंय मला पण.
राजसेवक, राज्यातील सारी जनता बदल आहे.
काळू नाही,
मग कालू, प्रधानजी महाराज काय सांगतायत?
हा, राज्यातील सारी जनता म्हणते की सेनापती महाराजांनी राणी साहेबांचा खून केला.
खून केला.
होय राजसेवक.
मग बघा एवढे खोटे
नाही काळू
सेनापती महाराज,
सांगतील.
नाही नाही नाही.
चोर तर चोर,
वरती शिरजोर
अरे ज्याच्या मनात पाप.
त्याला पोरा वाटत आपोआप.
बाळो बाळो,
हा हा काय काय तुम्ही आता किती काय केला ना तर आम्ही आता प्रधानजी संघाती आहे.
तोंडाची बडबड बंद ठेवा.
आम्ही आता काय काम सोडून जाणार नाही.
प्रधानजी महाराज, सत्य सांगा, जर असं ते झालं तर आम्हाला नोकरीवरून काढून टाकतील.
काळू बाळो, तुम्हाला सत्य
चालू
राजसेवक,
पाहिजे ना? दादा, राणी सरकारचा खून मी केला का? नाही नाही
आणि
दादा, राणी सरकारचा खून मी केला का?
होय,
नाही
ओ सेनापती, एवढा देऊ या जटा बनून ओरडता कशा? एवढी एवढी सारी जनता बसलेली काय मुली आहे?
नाही नाही, राणी सरकारचा खून मी नाही केला.
मग आम्ही केलेला होता मग अशी एवढा मार मार मारला होत्या. आम्ही मग तेच सांगतो, आम्ही नाही खून केला.
प्रधानजी, खुनाचा पाठपुराचा करायच्या पहिले
आता करूयाच पाठपुरावा, बघूया.
या समशेरला समशेर लावा.
आम्ही पण काय कमी नाही.
राजसेवक, सेनापती एक नाही 10 वेळा सांगत आहे, मुकाट्याने कबूल करा.
हा प्रधानजी, आम्ही आहे तुमच्या संघात.
प्रधानजी,
आपल्या लहान भावासारखे सांगत आहेत. एक ना 10 वेळा सांगते, 10 वेळा सांगते नाही, 2 वेळा सांगते, पण ते म्हणायची पद्धत असते. एक ना 10 वेळा पोरा सांगत आहोत.
प्रधानजी, मी पण सांगतो की एक वेळा नाही 10 वेळा सांगतो की राणी सरकारचा खून मी नाही केला.
तरी पण तेच
तुम्ही
सेना ठीक आहे.
घाबरू नका.
घाबरू नका, आम्ही आहे.
तुमच्या बाजू. काय गडबड चाललंय?
महाराज कोण आले?
हे आपले प्रधान आपल्यावरती आरोप करत आहेत की राणी सरकारचा खून आम्ही केला करून.
कुणी गेला?
खून मी नाही केला.
राजे, मीच नाही, राज्यातली सारी जनता बोलत आहे.
सेनापती, तुम्ही विश्वासघात केलात.
पापी नराधमा, तुला या सत्यातील अर्ध राज्य हवं असेल, मागून घ्यायचं होतं.
मागून घ्यायचं होतं, लाज नाही वाटली?
लाज नाही का?
राणी साहेबांचा नाही नाही.
नाही राशन काय बाळा, राणी सरकारचा खून मी नाही केला.
मग कुणी केला?
अहो सेनापती, आम्ही आता घाबरणार नाही.
अजून खरं बोला.
महाराज पण आहे आणि प्रधानजी पण आहे. तुम्हाला आम्ही आता काय घाबरत नाही अजिबात.
ठीक आहे सेवक, म्हणजे तुम्ही पण त्यांच्या बाजूने.
हा, मग काय कोणाच्या बाजून जाणार?
मग कोणाच्या बाजू?
राजे, भूता चमचे
हा?
ठीक आहे,
म्हणजे कुणाचा पुरावा भेटेल तुम्हाला.
काय घाबरतोय काय?
ठीक आहे, चालव चालव तुझ्याकडे जायचा.
हा.
मग वेळ कशाला?
ठीक आहे.
सत्य बोला, सत्य बोला.
नाही
तुका म्हणे
मी लपतो, लोक नाही पडणार.
हा
मी लपतो. उठावर.
प्रधानजी, राजे, राणी सरकारचा खून मी नाही केला.
अजून सत्य बोला.
हरामखोरा, या राज्यातून चालतो. राजसेवक, जा, या हरामखोराला सामान घेऊन ये.
काय?
देव कसे फिरले माझे, देव कसे फिरले,
अरे ही साला वरून खालून सगळीकडे गेली.
राणी सरकारचा खून मी नाही केला.
काय पोट झाला
शेवटचा फास आवलाच्या आधी बोल.
ते असं बोला, वेळ आला. अरे, आपल्याला मारलं त्यांचं कर्तव्य होता, पण आता आपण घाबरायचं नाही.
नाही अशोक दादा,
आता यांची साठा आपणच काढायची.
असं आहे वय.
आता वस्ताद घ्यायचा आहे, वस्ताद घ्यायचा त्यांना सोडायचा नाही.
नाही
ए, ते काम घेऊन जा त्या दादाचा.
नाही
राजसेवक जा, या हरामखोराला सामान घेऊन दे.
नाही प्रधानजी, होय राजा, होय, राणी सरकारचा खून मी केला. राणी सरकारचा खून मी केला, कारण ही सारी प्रजा प्रधानजीच्या ताब्यात दिला आणि आम्हाला प्रविष्ट दिलं.
मेला नाही.
या कारणानं
राणे साहेबांचा
राणी सरकारचा खून मी केला. नाही अशोक, असे मारू नका.
अरे मारू नका काय? अहो, ही पेट काढून दाखवू काय?
काय झालाय का? वस्त्र्या बिन हजामत, वस्त्र्या बिन हजामत.
तुम्ही काय घाबरणार आहे काय?
मला क्षमा करा.
तुम्हाला सोडणारच नाही.
हरामखोरा, लक्ष मारलं काही नाही.
हो. मागवा.
कोण भेटला मध्ये तर करून टाका बिना पाण्याची.
त्याच्यात काय काय आहे? सगळं आहे.
असं करू नका,
ह्या काय बोजा बिस्तारा?
या रांगेतून चालतो.
अरे पण ह्या सगळं गोळ्या न्यायला लागत.
असं करू नका. माझी चूक झाली.
हरामखोरा, या रांगेतून चालतो.
हे यांच्या बायकोला होतं.
ही चादर रात्र सगळं झोपायचा मस्त. आणि
नाही राजे,
थांबा थांबा राजे, थांबा. त्याच्यात महत्वाचं सामान आहे, काचेचं सामान आहे. ते सामान फुटलं तर तुमचं वाटोळ होणार.
नाही कारवाई, कारवाई नाही,
मग काय, हे तुमच्या बायकोला बरं आहे, हे घ्या आणि हे राज्यातून तुम्हाला
नाही कारवाई,
जगा बघा, जगा बघा, झगडा बघा.
जगा बघा.
नाही कारवाई,
अरे मागे राहा जरा.
नाही कारवाई.
हे बाबा चला, शेवटचं अंग वस्त्र परिधान.
कोणी कुणाचे
कोण नाही, कोण नाही, आता कोण नाही तुम्हाला वाली.
जगेया, कोणी कुणाचे कालवण हे कालवण. आता म्हणू दे, झाला झाला, बस झालं रे.
काय रे?
कारण आता ह्यांना काय करूया माहिती आहे?
हा.
उचलायची गटली, डायरेक्ट वाघरच्या नदीत टाकून द्यायची.
अरे धर मोठली उचल गटली.
हा सर.
प्रधानजी.
चल.
नाही, माझं चुकलं.
काय चुकलं? कसं काय चोकलं?
नाही.
कसं काय चोकोबार पाच वेळा चोकलं?
चोकोबार खून तुम्ही केला आणि मार आम्ही काय, मला मार नको बाबा.
पाच वेळा चोकलं म्हणतो. तुला कशाला मारू?
आणि मार आम्ही खाल्लेलं.
नाही, नाही.
चलो, धर मोठली उचल मोठली.
चला.
फुकटचं खाऊन खाऊन नुसतं माजलेलं आहे.
माजलेलं आहे.
रे बाबा, जरा मदत करतो तर जास्त लांब नाही कुठे, नदीत आतमध्ये उचलून देऊ.
नाही. कळवळलो.
उचलतच नाही रे बाबा.
नाही, कळवलो. राजे प्रधानजी.
याच्या पायात वजन आहे, याच्या पायात वजन आहे. मला बरोबर कळलंय.
काहीतरी गडबड आहे.
नाही, नाही, कळवलो.
हा.
नाही, मला माफ करा.
हा.
कशाबद्दल?
चला.
चला आता धर, आता बाकी सोडायला जाणार.
आपण सुखाने राज्य करू.
चला तर राजे.